हे बघा मित्रांनो, आपण पंढरपूरमध्ये पोहोचलोय. चंद्रभागेच्या पुलावर आहेत मित्रांनो. रात्रीचे 9 वाजलेत आणि आणखी आम्हाला 120 किलोमीटर आणखी जायचं आहे मित्रांनो. आणि तिथे लोकेशन पुढेच आहे. बघा चंद्रभागा, त्याच्याच पुलावर आहेत आम्ही आता सध्या. जस्ट पंढरपूरमध्ये पोहोचलोय. हळू दादा, नका येऊ आमच्या बोकांडी. हा.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. कधी कधी असं अभंग वगैरे येतात मित्रांनो, एवढं काही सिरियस घेऊ नका त्याच्यामध्ये. असंच मी गुणगुणत राहतो. <laughs> मला आवडलं तर कमेंटमध्ये सांगा.
आम्हाला या टायमिंग पर्यंत त्या शुगर मिलपर्यंत पोहोचायचं होतं मित्रांनो, पण काही कारणास्तव आम्ही थोडं लेट झालो. तरी खूप आम्ही दामटात आणली गाडी, दापत आणली आहे. आमच्या योगेश भाऊला वाटतं आम्ही हळू चालत. योगेश भाऊ म्हणतात आपण खूप दमान चाललोय भाऊ. आषाढी एकादशीच्या वेळेस किती गर्दी असते अरे इथं. अरे पायी चलायला इथं जागा नसती माहिती आहे का? पायी चलाय. हे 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 चौक आहे ना आता हे समोरचा, इथून गाडी टाकताना अशी मधून गाडी टाकली मी. हा कोणतरी एक ते शिंदे काकू आहे तिकडं मधी, तर त्या शिंदे काकूच्या घरी राहायचं ठरलं होतं नाही का गावातल्या माणसाचं आपल्या. ते दरवेळेस तिच्या तिथं राहतात. तर गाडी टाकायला मला तिथून त्या पुलापासून इथपर्यंत येऊस तर किती वेळ गेला असेल? किती वेळ गेला असेल? 1.5 तास गेला होता भाऊ, 1.5 तास ह्या बोळीपर्यंत यायला इथल्या. हो, एवढा गर्दा असते इकडं.
काकांना आपण रोड विचारला मित्रांनो. पुढे समोर 1 किलोमीटरवर जाऊन राईट मारा म्हणतात, नंतर डायरेक्ट विटा पोहोचणार आपण. विटा आणि आपल्या शुगर मिलचं नाव काय ते? हा, जागेचं नाव नाही माहीत आपल्याला त्या. बंधू हळू, दूधवाले भैया थोड़ा धीमे चलो भैया, हमें भी जाने दो घर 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 जाना है हमें, घर जाना है हमें. पंढरपूर शहर police station, Bank of Maharashtra ATM in left side. Prabhu Deva काय, Prabhu residency.
Turn right onto Athani, Pandharpur Road, Atpadi, Pandharpur Road.
अच्छा, मागच्या वेळेस आपण या चौकातून आलो होतो ना, इथं दोन Ladies उतरवले तर पाय आपण, आहे ना? हा राईट, इकडनं राईट मारायची मित्रांनो, थोडं विसरलो होतो. कसं आहे, आम्ही काही परत परत इकडे येत नाही, रोजचं नाही आहे मित्रांनो आमचं हे.
In 300 meters, turn right onto Atpadi, Pandharpur Road, State Highway 143.
7-8 महिन्यातून एकदा फक्त येतो. त्याच्यात पुन्हा ही मॅपवाली बाई पण मधीच बोलायला लागली, सांगते बिचारी कसं तरी आपल्याला रोड. रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पंढरपुरामध्ये छान आहे बाबा स्टॅच्यू, स्टॅच्यू ऑफ युनिटी. दा सरका हो थोडं, पाय घ्यावं तुमचा वर, वर घ्यावं दा, वर घ्यावं दा पाय तुमचा, जाऊ द्या आम्हाला. लोक फोन करायला लागले साहेबा.
Turn right onto Atpadi, Pandharpur Road, State Highway 143.
बरोबर आहे, ओके का? राईट घेऊ इकडनं? हा का विचारायचं?
Continue on State Highway 143 for 78 kilometers.
Okay.
Pandharpur city pass केली आहे मित्रांनो आणि आणखी आपल्याला 120 किलोमीटर विटा दाखवते, तिथपर्यंत जायचं आहे. आणि जे तिकडचे जे आपले ते दादा आहेत, त्या दादांचे फोनावर फोन फोनावर फोन यायला लागलेत, त्यामुळं थोडं व्हिडिओमध्ये काही शूट वगैरे एवढं घेतलेलं नाही आहे. दुपारी 2-2:30 वाजता जेवण केलं होतं मित्रांनो. पुढे कुठेतरी एखादा हॉटेल वगैरेच पाहूया आणि जेवण करून परत पुढे निघूया मित्रांनो, खूप भूक लागली.
हे बघा मित्रांनो, आपण हॉटेलवर पोहोचलो आहे. एंट्रन्सला एवढी सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे की खूपच सुंदर आहे बघा. जय जिजाऊ जय शिवराय. बघा किती सुंदर आहे. खूप छान हॉटेल आहे मित्रांनो हे. आणि आतमध्ये पेंटिंग्स पण बघा, पेंटिंग बघा किती अप्रतिम आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर. महाराजांच्या काळातील जो पेंटिंगमध्ये उल्लेख दाखवलेला आहे मित्रांनो, खूपच सुंदर पेंटिंग आहे बघा. बघा किती छान आहे. आणि हॉटेल पण तसं सुंदर आहे मित्रांनो. जेवण पण भारीच असेल इथलं. बघूयात, ऑर्डर दिली आहे, जेवण आल्यावर ते पण दाखवतोच तुम्हाला आणि टेस्ट पण सांगतो. हे बघा मित्रांनो, जेवण आलेलं आहे. जेवण पण सुंदर दिलं आहे बघा, डेकोरेशन वगैरे करून.
कर चालू.
पुढे आपण निघालोत मित्रांनो. हे बघा, तो याच्या पुढचं काही शूट करता येणार नाही मित्रांनो आपल्याला, कारण त्यांचे फोनवर फोन येत आहेत. तर आपण आता डायरेक्ट त्यांच्याकडे गेल्यावरच शूट करूया आणि हा व्हिडिओ इथेच संपवूयात मित्रांनो. चला तर मग पुढे. फायनली आपण दिवसभराची मेहनत घेऊन मित्रांनो त्यांच्याजवळ पोहोचलो आहेत. 650 किलोमीटरचं डिस्टन्स आहे मित्रांनो हे आपल्या गावापासून. तर हे बघा, पुढे एका मिनिटावर त्यांचं जे राहण्याची जागा आहे ते तिथं आहेत. त्यांना घेऊया आणि
फायनली आपण लोकेशनवर पोहोचलो मित्रांनो, जिथं ऊसतोड कामगारांना घेऊन जायचे त्या लोकेशनवर. आणि आता इकडनं त्यांना घेऊन परत आपण रात्रभर निघणार आहोत घराकडं.
पलीकड जा, पलीकड. वाटलंच नाही, रस्त्याने ब्लॉकच बनवून आले.
ब्लॉकशिवाय काय बाबा, मालक लईच निवांत बसलेत. हां, आक्या येई ना का?
हे बघा मित्रांनो, काल जो ट्रक पाण्यामध्ये कोसळला होता, एक गोदावरी नदीमध्ये अपघात झाला होता मित्रांनो. ट्रक वरनं खाली पडला होता 100 फूट खाली. तर तो ट्रक आज काढण्याचं काम चालू आहे मित्रांनो त्यांचं. काल आपण जाताना पाहिला होता, कालच्या आधीच्या भागामध्ये आहे मित्रांनो ते आपल्या. आणि हे बघा, आज आम्ही रिटर्न येताना सकाळी तो ट्रक काढण्याचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, माणसं आहेत खाली आणि क्रेनने ओढून काढण्याचं त्यांचं काम चाललेलं आहे. बघा किती नुकसान झालं मित्रांनो, गाडीमध्ये माल तसाच आहे. आणि 10-12 टायर गाडी दिसली मित्रांनो ती. आणि हे गोदावरीचं पात्र आहे बघा मित्रांनो. या गोदावरीच्या पात्रामध्ये पुलावरून गाडी खाली कोसळली आहे. माहीत नाही ड्रायव्हरचं काय झालं काय नाही ते. आणि येताना परत आपल्याला ते आज सीन बघायला मिळालं मित्रांनो.
हा,
हे बघा, त्याच्या समोरची जी धडी आहे तुटलेली आहे पूर्ण मित्रांनो.
काढतात तशीच ओढत ओढत.
ते बघा तिकडे दिसत असेल, जेसीबीच्या बाजूला पडलेली आहे खाली.